नमस्कार, मी रमा शंकर शिंदे, महिलाश्रम हायस्कूल येथे इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझं वय वर्ष आहे 12 आणि मी कर्वेनगर, पुणे येथे राहते. मी आज श्लोक क्रमांक 31वर माझे मत मांडत आहे. महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या भक्तांचा सदैव अभिमान बाळगणारे श्रीराम प्रभू त्यांच्या महासंकटातून सोडवणूकही करतात आणि अशा प्रभू श्रीरामांना भगवान शंकर आणि माता पार्वतीही वंदन करतात, असं समर्थ रामदास स्वामी हा श्लोक रचताना म्हणतात. या श्लोकाचा अर्थ समजावून सांगताना अनुराधाताई असं म्हणतात की श्रीरामाने जसं त्यांच्या पराक्रमाने देवांची असुरांपासून सुटका केली होती, तसेच आपल्या चांगल्या आयुष्यासाठी जे जे झटतात ते आपल्यासाठी रामाचेच काम करतात होय. खरोखर तुमचे म्हणणे अगदी वास्तववादी आहे. यावर विचार करताना मला असे आठवले की जे शिक्षकांचेही शिक्षक आहेत असे यजुर्वेंद्र महाजन सर, ज्यांना प्रेमाने मास्तर असे म्हणतात, त्यांचे असे म्हणणे आहे की मातेच्या स्तरावर जाऊन जो विद्यार्थ्यांचा विचार करतो तो मास्तर होय. माणसासाठी एक जन्मजात महासंकट म्हणजे अपंगत्व, अंधत्व, अनाथपण, दिव्यांगपण इत्यादी. मास्तरांनी हे जाणले. निसर्गाने आपल्याला परिपूर्ण शरीराचे जे धन दिले आहे, तसेच ज्यांना ते दिले नाही त्यांच्यासोबत आपण उभे राहिले पाहिजे. या कृतज्ञतेच्या भावनेतून त्यांनी भारतातील पहिला प्रकल्प दीपस्तंभ फाउंडेशन हा उभा केला, ज्याद्वारे त्यांनी अनेक वंचितांना शिक्षणाचे व स्पर्धा परीक्षांचे केंद्रही उपलब्ध करून दिले. त्यांनी अनेक शिक्षक व पालक यांचे प्रबोधनही केले. त्यांचे कार्य आज जळगाव व पुणे येथून सुरू आहे. त्यांनी अनेक अनेक अशा माणसांच्या आयुष्यात आनंदरूपी राम आणला आहे. मला अजून एक उदाहरण आठवते, ते अहमदनगरच्या राहीबाई सोमा पोपरे यांची. त्या स्वतः अशिक्षित व अडाणी स्त्री आहे. त्यांना शेतात राबताना असे दिसले की संकरित म्हणजेच हायब्रिड बियाणांनी उत्पादन तर वाढते, पण मानवी प्रकृती मात्र ढासळत जाते. यामुळे त्यांनी स्वतः रासायनिक खते, संकरित शेती सोडून नैसर्गिक शेतीचे महत्त्व सर्वांना पटवून दिले व त्याही स्वतः नैसर्गिक शेती करत आहेत. त्यांनी BF नावाच्या जागतिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून 6000 महिलांना एकत्र करून बचत गटाच्या निमित्ताने त्यांच्या घरातच बीज बँकेची स्थापना केली आहे, ज्याद्वारे त्यांच्याकडे अनेक शेतीतील अस्सल वाण उपलब्ध आहेत. एखाद्या वनस्पती शास्त्रज्ञांनाही अवाक व्हावं असं त्यांचं अस्सल मातीतलं अनुभवाचं ज्ञान आहे. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना पद्मश्री हा भारत सरकारने पुरस्कारही दिला आहे.
मला अजून एक उदाहरण आठवतं, ते म्हणजे आपल्या आजूबाजूच्या परिसरातील अंधश्रद्धा, अन्याय, कुप्रथा दूर करण्याचे उत्तम संसाधन किंवा उत्तम माध्यम म्हणजे पोवाडे होय. मी आचार्य शाहीर हेमंत राजे मावळे म्हणजेच आमचे बाबा यांच्याकडे पोवाडा गायला शिकत आहे. त्यांच्याकडे शिकण्याचे भाग्य मला लाभले आहे. ते गेले 28 वर्ष अगदी विनामूल्य मोफत पोवाडा वर्ग घेत आहेत. त्यांचे हे कार्य अगदी खूप छान आहे. त्यांच्यामुळे आम्ही पोवाडे गायलाही शिकत आहोत. त्यांच्यामुळे आम्ही आमच्या विविध परिसरातील विविध प्रसंगानुरूप पोवाडे सादर करतो. यामध्ये शिवजयंतीला किल्ले शिवनेरीवर सादर केलेला पोवाडा, बाबासाहेब आंबेडकर जयंतीला चौका चौकात सादर केलेले पोवाडे, तसेच आत्ता मतदानाला मतदान जागृतीचा, संविधानाचा पोवाडा इत्यादींचा समावेश आहे. तुम्ही म्हणता तसं आनंदरूपी सर्वांनाच राम यावा म्हणूनच आमच्या शाळेतील विद्यार्थिनींना एकत्र करून पोवाडा ग्रुपही तयार केला आहे, ज्याद्वारे आम्ही कर्वेनगर परिसरातील विविध भागांमध्येही पोवाडे सादर करतो. तसेच आमच्या एका आंतरशालेय पोवाडा गायन स्पर्धेत आम्ही मैत्रिणींनी द्वितीय क्रमांकही पटकावला आहे. जे जे चांगले ते म्हणजे राम. म्हणूनच आम्ही आमच्या सैनिकांसाठी रक्षाबंधन निमित्त हँडमेड राखी करूनही त्यांना पाठवले आहेत, ज्याद्वारे त्यांना त्या राख्यांचा आनंद घेता यावा. जे जे चांगले ते म्हणजे राम. आणि तुम्ही हे तुमच्या श्लोकाच्या माध्यमातूनच आम्हाला कळाले. तुमचा हा मनाच्या श्लोकाचा व्हिडिओ असतो 5 मिनिटांचा, पण त्यातून आम्हाला खूप काही बोध होतो. म्हणूनच आम्ही तुमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करतो तुमच्या चॅनलला, कारण हे आमचे कर्तव्यच आहे. इतना तो हम भी कर सकते हैं. धन्यवाद.